नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लातूर येथे चोरीचा बनाव आणून अफवा पसरवणाऱ्या पाच जणांवरती गांधी चौक पोलीस स्टेशनची कारवाई.
मी शेख शोएब जमीर, राहणार गांधीनगर लातूर असून रात्री अपरात्री मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरवून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची चुकीचे काम मी केले आहे. त्यावरून मला पोलिसांनी पकडले आहे. अशी चूक इतर कुणीही करू नये. मी केलेल्या चुकीबद्दल मला माफ करावे ही नम्र विनंती.
मी अनवर महबूब शेख, राहणार गांधीनगर येथील राहणारा असून रात्री अपरात्री मी माझे इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्याचे तोंडाला काळे लावून दु दुसऱ्याचे हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावर गेला, त्या घरावर गेला अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे चुकीचे काम मी केले आहे. त्यावरून मला पोलिसांनी पकडले आहे. अशी चूक इतर कोणीही करू नये. मी केलेली चुकी चुकीबाबत मला माफ करायचे ही विनंती आहे.
दयासाठी डोंगरे. मी राहणार सिग्नल कॅम्प लातूर.
हां.
इथं लोकासोबत मी हिंडून रात्री मित्रासोबत कपडे काढून मित्राचे मी चुकीची अफवा पसरवली, ह्याच्याबद्दल मी माफी मागतो.
काय अफवा पसरवली होती?
क चोर आले म्हणून.
फोटो फोटो काढले होते का उघडे?
ती मित्रांनी काढ.